श्री स्वामी समर्थ. mahashivratri ला काय करावे आणि काय करू नये हे एकदा नक्की वाचा. mahashivratri ला काय करावे? लवकर उठा, शक्यतो ब्रह्ममुहूर्तात, सूर्योदयाच्या 2 तास आधी. ध्यान, त्यानंतर संकल्प करा. आपले विचार दैवी प्रसंगाशी एकरूप करा. आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. शक्य असल्यास तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे घालू शकता. व्रत पाळताच ब्रह्मचर्य पालन करावे. उपवास करण्यापूर्वी आपल्या आरोग्याचे मूल्यांकन करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करा. अभिषेक करा. घरात किंवा मंदिरात शिवलिंगाला पाणी किंवा कच्चे दूध अर्पण करून तुम्ही तूप, दही आणि मध देखील अर्पण करू शकता. धोत्र्याची फुले आणि फळे, पांढरी मुकुट फुले आणि बिल्वापत्र अर्पण करा. हळदीऐवजी चंदन अर्पण करा. निश्चित काल चारही प्रहार दरम्यान तुमची प्रार्थना करा आणि पूजा करा. व्रत विशिष्ट पदार्थासह फळे, दूध आणि उपवासाच्या पदार्थांचे सेवन करा. mahashivratri ला हे करू नका. गहू, तांदूळ आणि डाळी, मसाले आणि तेलकट पदार्थ टाळा. मांस, कांदा, लसूण यांचे सेवन करू नये. तंबाखू किंवा दारूचे सेवन करू नका. शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. शिवलिंगाला सिंदूर अर्पण करू नका. केतकीची फुले टाळावीत. पूजेसाठी स्टीलचे डबे टाळा. त्याऐवजी पितळ, तांबे किंवा चांदी वापरा. काळ्या रंगाचे कपडे टाळा. भगवान शंकराला तुळशीची पाने अर्पण करू नका. शिवलिंगाची पूर्ण परिक्रमा करू नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.